नमस्कार, महाराष्ट्र माझावरती सर्वांचं स्वागत. आपण बघतोय सध्या दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार एकवीसपर्यंतचा जो काही कालखंड होता, याच कालखंडामध्ये कशा पद्धतीने कोरोनाने महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये तसंच संपूर्ण जगामध्ये कशा पद्धतीने एक प्रकारचं थैमान घातलेलं होतं आणि किती लोकांचा प्राण घेऊन गेला हे कोरोना आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आत्ताचा जो काही नवीन व्हॅरियंट आलेला आहे कोरोनाचा, हा व्हॅरियंट आपल्यासाठी घातक नाही असं वैज्ञानिकाकडून सांगितलं जात होतं. मात्र आता नवीन तूर्त एक नवीन आलेल्या अपडेटनुसार किंवा नवीन आलेल्या डब्ल्यू एच ओच्या माहितीनुसार किंवा इतर शास्त्रज्ञांच्या माहितीनुसार आता आपल्याला कोरोनाबद्दल कशी काळजी घ्यायची आहे किंवा हा कोरोना किती प्रमाणात घातक आहे, याच्यापासून आपल्याला कितपत काळजी घेण्याची किंवा न घेण्याची गरज आहे, हे सर्व आपल्याला डाऊट या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्याला आतापर्यंत सांगितलं जात होतं पहिल्या दोन लाटेपेक्षा ही लाट एवढी घातक नसणार आहे. मात्र कालांतराने पुन्हा याच्यामध्ये अपडेटमध्ये फेरबदल झालेला आहे आणि पुन्हा याच्यामध्ये आकडेवारी ही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे आपल्याला याची खबरदारी कशी घ्यायची तर या गोष्टीचा विचार केला तर आताचा जो काही कोरोनाचा नवीन व्हॅरियंट आहे, हा व्हॅरियंट पंधरा वर्षाच्या आसपासील जे काही मुलं मुली आहेत यांना सर्वाधिक जास्त धोकादायक असण्याची माहिती सध्या डब्ल्यू एच ओने वर्तवली आहे किंवा इतर काही महत्त्वाच्या शास्त्रज्ञांनी सांगितलेली आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्तीला मधुमेह आहे किंवा मेरुरज्जू इतर कोणता आजार आहे त्यांनाही सध्या खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे कोणीही याच्यावरती हलगर्जीपणा करण्याचा प्रयत्न करू नका आणि जे असुशिक्षित आहेत त्यांनाही सांगण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करा. एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नसते. एकदा झालेली चूक पुन्हा करू नका. हा जरी व्हॅरियंट घातक नसला तरीही काही प्रमाणात याच्यापासून धोका उद्भवण्याची शक्यता आता वर्तवली जाते आहे. कालांतराने मृत्यूचा आकडा दिसायला लागल्यावर पुन्हा याच्यावरती पुन्हा याच्यावरती ॲक्शन घेतली जाईल की हा संपूर्ण घातकही असू शकतो असंही सांगितलं जाईल. त्यामुळे प्रत्येकाने याच्यावरती कुठेतरी आताच सावध होण्याची गरज आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे येथून पुढे कोणतीही व्यक्ती घाबरणार नाही. आपल्याला माहीत असेल दोन हजार एकोणीस वीस एकवीसमध्ये कोरोना पॉझिटिव्हपेक्षा जास्त व्यक्ती या घाबरूनच गेलेल्या आहेत. त्यामुळे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जे व्यक्ती घाबरतायत याच्यावरती पहिलं त्यांना आधार देण्याचा काम करण्याचा करायचा आहे किंवा त्यांना सातत्याने चांगल्या वातावरणामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे सर्व जीवनसत्व आपल्या शरीरामध्ये कशा पद्धतीने जातील या गोष्टीचा विचार करायचा आणि त्या आर त्या अंदाजानुसार आपल्याला आरोग्य सेवन करायचं आहे. याच्यावरती आपल्याला काय वाटतं, आपलं मत हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपली काही शंका असेल तरीही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि चॅनलवरती कोण पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब ही करायला विसरू नका. धन्यवाद.